भारत माता की, भारत माता की. नरेंद्र मोदींसाठी आपल्या सगळ्यांचा आवाज जरा दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे, तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही प्रकार मनात न आणता नरेंद्र मोदींसाठी आपल्याला काम करायचंय आणि नरेंद्र मोदींसाठीच आपल्याला घोषणा द्यायच्या. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, अरे जय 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 शिवाजी, अरे जय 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 भवानी. धन्यवाद, धन्यवाद. सर्व माझ्या मावळच्या एक प्रामाणिक, निष्ठावान आणि जबाबदारीने काम करणारे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, एका ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामोरे जात असताना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी एका ऐतिहासिक टप्प्यावरती त्या निवडणुकीला सामोरे जात आहे. देशाची अठरावी लोकसभा ही इलेक्शन होत असताना आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. आज ही आदरणीय महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांची विजयाची सभा आहे असं मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना जाहीर करतो. मुद्दामून मी या ठिकाणी सांगितलं की ही विजयाची सभा आहे, कारण की नरेंद्रभाई मोदी हे देशामध्ये पंतप्रधान होणार आणि त्यांना साथ देण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे हे खासदार पण होणार, हे आमच्या तुमच्या कुणाच्या मनात शंका नाही. त्यामुळे या प्रचार सभेला संबोधित करत असताना व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टी कोर कमिटीचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ शेटे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रमेशजी साळवे साहेब, आमचे प्रशांत अण्णा ढोरे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते माजी सभापती गणेशप्पा ढोरे, शरदभाऊ हुलावळे, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. सन्माननीय व्यासपीठ आमचे सर्व सर्व पदाधिकारी पदाधिकारी आणि सर्व मोठ्या संख्येने अजितदादा पवार साहेब आणि उदयजी सामंत साहेब यांना ऐकण्यासाठी हे मावळती सगळे बंधू आणि भगिनींनो, गेली एक जवळपास दीड महिना झाले आपण उन्हातानामध्ये ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना घरोघरी जाऊन प्रचार करतोय. आज पुढचे तीन ते चार दिवस आपल्या सगळ्यांना ताकदीने आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि आपल्या या विभागाचे विद्यमान खासदार आणि भविष्यातील आपल्या सर्वांचा जे स्वाभिमान आणि सन्मान वाढवणारे आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी आपण सगळेजण तन मन धनाने या ठिकाणी काम करतोय. मग मागच्याच या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आम्ही ज्यावेळी बोललो त्यावेळी नरेंद्रभाई मोदी हे घराघरामध्ये पोहोचलेलं एक आयतं नेतृत्व आहे की ज्यांना पूर्ण भारतच नाही तर जगमान्यता भेटलेला असा नेता असेल तो फक्त नरेंद्रभाई मोदी आहे. नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी सांगतात की मला या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेची सेवा करायची आहे. आम्ही पंतप्रधान प्रधानमंत्री नाहीये, मी प्रधान सेवक आहे. आणि म्हणून नरेंद्रभाई मोदी एक विश्वासानं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. ही इलेक्शन आपल्या सगळ्यांचं भवितव्य ठरवणारी इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये आपल्याला निर्णय करायचा आहे की देश एका विश्वासू व्यक्तीच्या हातामध्ये द्यायचा आहे की ज्या भ्रष्टाचाराने बरबटलेल्या काँग्रेसच्या हातामध्ये द्यायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वजण नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मी आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेणार नाही, अनेक वक्त्यांना त्या ठिकाणी भाषणं करायची आहेत आणि जवळपास चार वाजता आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहात. या राज्यामध्ये ज्यावेळी एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले, आदरणीय आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांना साथ म्हणून अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की विकासाच्या दृष्टिकोनातून मी नरेंद्रभाई मोदींबरोबर चाललेलो आहे, म्हणून राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना, आरपीआयची महायुती ही आपल्या राज्यामध्ये पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी निवडून आणील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. आणि येत्या तेरा तारखेला आपले उमेदवार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून श्रीरंगआप्पा बारणे यांना आपण प्रचंड मताधिक्याने विजय करावं असं आवाहन या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.